तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ढाकण्या फाटी म्हणजे कळवळची फाटी म्हणली जाते इथं, आणि ढाकणी यात्रेनिमित्त हे मैदान घेण्यात आलं आहे.
धन्यवाद.
आदतचं मैदान आहे. तर काय सांगताल, किती दिवसापासूनची तुमची परंपरा आहे?
गेल्या वर्षी एक मैदान आम्ही या ठिकाणी घेतलं होतं, यात्रेनिमित्त घेतलं होतं.
हम्म. हम्म.
आता तेरा एप्रिलला आमचं सिद्धनाथ केसरी आदतचं मैदान या ठिकाणी संपन्न होत आहे.
बरं, आता अं, क- पहिलं बक्षीस किंवा कि- किती आहे बक्षीस?
तर सात बक्षीस आहेत.
हम्म, पहिलं बक्षीस किती?
पहिलं एकाहत्तर हजार रुपये आहे, दुसरं एकावन्न आहे, तिसरं एकतीस आहे, चौथं एकवीस आहे, पाचवं पंधरा हजार आहे, सहावं द- अकरा हजार आहे, अन सातवं सात हजार आहे.
बर. म्हणजे अं, शेवटचं बक्षीस सात हजार.
सात सात हजार आहे.
आणि प्रवेश फी किती?
सातशे रुपये.
बरं, आता समालोचक मंडळी कोण आहेत काय?
समालोचक आपले सुनील मोरे पेडगावकर आणि प्रताप झांजुर्णे हे दोघ आहेत.
हम्म. आणि लाईव्हला कोण आहे?
लाईव्हला Pawan Yadav U P three live,
बर, आणि झेंडा पंच कोण आहे?
Somnath Jagdale हे आहेत.
बरं, आता अं, फाटीचं म्हणसाल तर किती अं, फूट फाटी आहे काय? पल्ला
फाटी सात अं, आठशे फूट फाटी आहे,
आठशे फूट. आणि आतलं अंतर किती? पंधरा फूट आहे किती?
पंधरा फूट आहे.
बर, आता अं, किती दिवसापासून मैदानाची तयारी चालू आहे?
दहा पंधरा दिवस झालं चालू आहे.
हम्म.
अजून अं, सात आठ दहा दिवस आमच्याकडे आहेत.
हम्म.
अजून आता तुम्ही बघता ही फाटी खाली दाखवा, अतिशय उत्कृष्ट झालेली आहे.
बर.
पहिलंच मैदान हे नॅचरली चांगलं आहे.
बर.
इथं अनेक भागातून लोक इथं पळण्यासाठी बैल घेऊन येतात सरावासाठी.
हम्म. मग सरावासाठी.
या आणि अतिशय चांगलं ग्राउंड असल्यामुळं अजून या ठिकाणी आम्ही अतिशय चांगलं करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतोय.
मग आता
अतिशय उत्कृष्ट ग्राउंड आहे.
बरं, आता अं, जी खड थोडंफार आहे ती काय करणार?
थोडंफार खडा आहेत ते आता दोन महिला लावून का- कामगार लावून ते काढून घ्यायचं आहेत.
बर.
आणि अ, एकदम स्टँडर्ड फाटे, जेणेकरून बैलांनी कुठल्याही प्रकारचा अडथळा येणार नाही, असं नियोजन आम्ही या ठिकाणी करतोय.
तर मित्रांनो बघू शकता ही फाटी आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवूच.
हा.
थोडंफार खडं आहेत अं, एक दोन फाटीत, ते पण त्यांना क्लिअर करायला सांगितलंय.
हा.
तर किती अंतर आहे काय?
हा, समोर एक अर्धा किलोमीटर काहीच अडचण नाही, एक एक दोन किलोमीटर काही तुम्हाला इथं पाठीमागे दिसेल, मोकळं आहे सगळं, कुणीकडे बैलगाडी खाली दहा पंधरा गट एकदम बसू शकतात.
हम्म. आणि खाली किती गट बसतील काय? खाली एकदम दहा गट बसतील का? बर.
आणि मैदानाची नोंद आजपासूनच ऑनलाईन चालू होते.
आणि हम्म.
अं, बारा एप्रिल संध्याकाळपर्यंत आपण नोंद घेऊन तुमच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने गट काढणार.
ऑनलाईन.
दुसऱ्या दिवशी टाइम नाही, आदल्या दिवशीच गट काढून दुसऱ्या दिवशी आपल्याला लवकरात दिवसाच्या आत मैदान संपवून.
बरं, आता अं, मैदान हे अखिल भारतीय नियमानुसार होणार आहे.
हा, अखिल भारतीय बैलगाड्या संघटनेच्या नियमानुसारच होणार आहे.
जर समान गटाला गाडी उतरली तर कसं असणार आहे?
समान गाडी उतरली की दोघाला पण समान निकाल देऊन हा
चाल दिली जाईल पुढे. सेमीला उतरली तर चिट्ट्या टाकायच्या.
चिट्ट्या टाकायच्या.
तर ओके मित्रांनो, अं, आज तारीख आहे, अं, तुम्ही किती दिवसापासून तयार करताय मैदानाची?
दहा बारा दिवस झालं करतोय, पण अजून एक दहा आपल्याकडे बारा दिवस आहेत.
हम्म. बर, ओके.
उद्यापासून ऑनलाईन गट अ, चालू होणार आहेत. नंतर लवकरात लवकर सर्वांना आम्ही तीनशे गाड्याचं आमचं टार्गेट आहे, तीनशे गाड्या पर्यंत आम्ही थांबवणार आहे मग तीनशे गा हा, जेणेकरून जास्त काय आम्हाला नको, लवकरात लवकर मैदान व्हावं अशी इच्छा आहे.
हम्म. तीनशे झाले की थांबवणार. चला मित्रांनो, अं, व्हिडिओच्या माध्यमातून फाटी दाखवू.
या.